चला तर भेटूया रेवा आणि आश्मीला. त्यांना आपण असे पण बोलू शकतो, बॅड गर्ल्स. एकदा असं झालं, ते एका शांत रस्त्यावर उभ्या होत्या, एका श्रीमंत मुलाची वाट बघत, जेणेकरून त्यांचे खिसे भरतील. प्लॅन सोपा होता, गाडी थांबवायची आणि करायची ती हिच हायकिंग. त्यांना जर एखादी एक्सपेन्सिव्ह कार दिसली व त्यात पुरुष असेल तर त्यांना त्या सोडत नसत. आणि असेच एकदा.
ए अश्मी, आपलं काम झालं.
नीट बघ, दोन पोरं आहे, आपल्याला एकच पाहिजे.
काळजी करू नको, आपण बरोबर आपल्या जाळ्यात फसूया. Thank you so much, तुम्ही गाडी थांबवली. मी रेवा आणि ही माझी मैत्रीण अश्मी.
हाय, मी समर. तुम्ही दोघं एवढ्या सुमसाम ठिकाणी काय करताय?
आम्ही इकडे फिरत आलो होतो आणि फिरता फिरता फार पुढे निघून आलो आणि थकलोय. प्लीज एवढं सगळं सांगण्यापेक्षा तुम्ही आम्हाला थोडं पुढे नेऊन सोडणार?
सॉरी लेडीज, पण आम्ही इथे पुढेच चाललोय.
अरे, तुम्ही आम्हाला असं एकटं सोडून जाणार?
ए असू दे, आपण दुसरी कार बघू. Thank you.
तुम्ही येऊ शकतात, पण एका अटीवर. गाडीत नो स्मोकिंग आणि नो ड्रिंकिंग.
चल अश्मी.
बसा.
रेवा आणि आश्मी दोघेजणी कारमध्ये बसल्यानंतर हळूहळू बोलून हसत असतात, समरला कम्फर्टेबल आहे असं फील करण्यासाठी. समर हा हुशार असतो, तो शहाणपणाने विचारतो.
रेवा, मला एक सांग, ही चेकिंगचा शेवट कसा असतो?
हा, Long story, girls drama, you know.
ए, तुझा मित्र असं काय बघतोय माझ्याकडे?
तू खूप छान दिसतेस.
आश्मीला अचानक वेगळा वास येतो. ती पुढे जाते. समर आणि त्याच्या मित्राकडून येतोय का हे चेक करते, पण नाही. नंतर ती स्वतःकडून येतोय का हे चेक करते आणि शेवटी रेवाकडून येतोय का हे बघते, पण नाही. ती कन्फ्यूज होते आणि शेवटी दुर्लक्ष करून ती विंडोकडे बघते.
काय झालं? आपण इथे का थांबलोय?
गाडी बंद पडली. मी आलो एक मिनिट चेक करून.
तुला माहिती आहे, गाडी रिपेअर करणारी मुलं मला अशी हॉट वाटते.
हम्म. ओके.
सिंगल आहे तू?
नाही, लग्न झालंय माझं.
ए, तू असं माझ्याकडे बघू नको हा.
मला तू घातक वाटतेस.
काय बोलतोय तू?
घातक वाटतेस तू मला.
काय तू काही पण येड्यासारखं बोलू नको हा?
Stranger danger,
काय
danger stranger.
काय तू ग- गप्प बस.
घातक वाटतेस तू मला.
Stranger danger.
ए तू असं काही पण बोलू नको. रे- रे- रेवा! रेवा!
Stranger stranger.
काय झालं?
अरे हा काय, हा हा मला बघून स्ट्रेंजर डेंजर बोलतोय.
सॉरी हा. ए मांजा, काय झालं? बाहेर ये सर, बाहेर ये.
Danger stranger.
I think त्याला वॉशरूमला जायचं असेल. चल रे पटकन. चल जा तिकडे, त्या झाडामागे जा. ओ, हे काय करताय तुम्ही?
पाकिट काढ चल.
पाकिट नाही माझ्याकडे.
खोटं बोलू नको, पाकिट काढ.
पाकिट नाहीये माझ्याकडे,
अश्मी, याचे खिसे चेक कर.
काहीच नाही याच्याकडे.
मी सांगितलंच होतं.
याची गाडी चेक कर.
अरे गर्ल्स रिलॅक्स यार, गाडी ती काही नाहीये. इनफॅक्ट गाडीच माझी नाहीये.
काय चालू आहे तुझं? डिक्की ओपन कर, डिक्की ओपन कर, डिक्की खोल.
अरे काही नाही डिक्कीत, एकदा सांगितलं ना डिक्कीत काही नाही.
अरे तू डिक्की खोल, डिक्की खोल, हा, शहाणपणा नको करू.
जेव्हा डिक्की ओपन होते तेव्हा रेवा आणि आश्मीला रिअलाईज होतं की त्यांनी खूप मोठी चूक केली आहे. डिक्कीमध्ये पैशांची बॅग आणि डेड बॉडी पण होती. आश्मीला समजतं वास कसला येतो.
अश्मी कुठे आहे अश्मी? ए अश्मी, अश्मी, तुला सांगून ठेवतो ना, मला लपाछपी खेळायला आवडत नाही. कुठे आहे? बाहेर ये पटकन. अय मांजा.
समर मांजाला भेटतो आणि जे काय झाले ते सगळे सांगतो. ते दोघे मिळून आश्मीला शोधतात. आश्मी हे सगळं लपून बघत असते आणि अचानक पण मांजाच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं. तो आश्मीला धमकावून बोलतो की डिक्कीमधला पैसा आपण दोघे शेअर करू, फक्त तुला माझ्यासोबत यावं लागेल.
आणि तू तू तुझा मित्र?
समर चला.
हा.
Rewa, Rewa, Rewa. Sorry, sorry, sorry. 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 Sorry.
माणूस जातीचा सगळ्यात मोठा फीचर काय आहे माहिती आहे? त्याला खोटं बोलता येतं. स्ट्रेंजर डेंजर बद्दल तर माहितीच असेल. Stranger danger. <laughs>
ऑडियन्सला सांगायची गरज नाहीये इकडे काय चालू आहे ते. लपाट.